26 जून 2025 रोजी ठीक 6 वाजून 45 मिनिटांनी किडवाई चौक येथे रोजच्याप्रमाणे सामान्य परिस्थिती असताना, कोणतीही मिरवणूक, सण उत्सव नसताना, ट्रॅफिक सुरळीत असताना विनाकारण अर्वाच्य भाषा वापरून शिवीगाळ करून वाहतूक सहाय्यक पोलीस आयुक्त सुधीर खिराडकर यांनी झिशान मोहम्मद सलीम सय्यद यांना मारहाण केली. जर वाहतुकीचे नियम मोडले असतील तर वाहतूक नियमाप्रमाणे पोलिसांनी कारवाई करावी. वाहतूक नियमाप्रमाणे कारवाई न करता आपल्या वर्दीचा धाक दाखवून एखाद्या गुंडासारखा व्यवहार करून, शिवीगाळ करून या पोलिसांना मारण्याचा अधिकार कोणी दिला? कायद्याच्या चौकटीत अधीन राहून, कायद्याच्या चौकटीत राहून काम न करता मला टार्गेट करून संबंधित पोलीस अधिकाऱ्यांनी मारहाण केली आहे. मी एक समाजसेवक असून भारतीय जनता पार्टीचा पदाधिकारी आहे. जाणून बुजून यांनी समाजात आमच्या पार्टीच्या भाजप अल्पसंख्याक मोर्चा महामंत्री यांची प्रतिमा मलिन करण्यासाठी मारहाण केलेली आहे. म्हणून सदरील पोलीस अधिकाऱ्यांवर शिस्तभंगाची कारवाई करावी, फौजदारी स्वरूपाची कारवाई करण्यात यावी, कारण कर्तव्यात कसूर करणाऱ्या अधिकाऱ्यांवर कारवाई करणे हे पोलीस दलाची जबाबदारी आणि कार्यक्षमतेची भावना वाढवण्यासाठी आवश्यक आहे.